सुलतान भाई आखाड्यावरती चला, सुलतान भाई आपणही चला. बालाजी भाकरे वस्तादांचा मान सन्मान आखाड्यावरती होतो. भाकरे वस्तादांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज पैलवानांना आसमान दाखवायचं काम बालाजी भाकरे वस्तादांनी केलेलं आहे. संतोष सुळे पैलवानला आसमान दाखवलं, युवराज झंजे पैलवानला आसमान दाखवलं, प्रताप झंजे पैलवानला आसमान दाखवलं, सचिन खुर्द पैलवानला देखील बालाजी भाकरे पैलवानी आसमान दाखवलेला आहे. अशा अनेक दिग्गज पैलवानला आसमान दाखवलं बालाजी भाकरे वस्तादांनी आणि यांचा मान सन्मान गावकऱ्याच्या वतीने आखाड्यावरती झालेला. ओंकार भाकरे पैलवानला निकाली कुस्ती झाली तर नवनाथजी मोठे आखाड्यावरती नवनाथ मोठे असतात तर हात वरती करा. 1000 रुपयाचा अजून वैयक्तिक इनाम ओंकार पैलवानला. सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंता, याची दान ते का देवा त्याचा विसर नव्हावा. आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान विजय झालेला. माईक सिस्टीम मध्ये थोडा इको कमी करावं. हे पहा, स्टेजवरती बसू नका प्लीज, विनंती, खाली चला, स्टेज पडेल हो. प्रवीण वाकडे, इम्रान शेख आखाड्यावरती चला. हे पहा, शिवरत्न भाकरे आणि रुपेश केमदाराच्या कुस्तीला आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी भैया घोडके पैलवान आखाड्यावरती चला. दीपक गव्हाणे डीजेचे मालक आखाड्यावरती चला. शुभम ठाकरे आपणही चला. नकुल गव्हाणे आपण चला. आणि स्वतः संग्राम शेळके या चौघांच्या शुभ हस्ते पांडुरंग ठाकरे आपणही चला. शिवरत्न भाकरेची कुस्ती लागेल, नोंद घ्या. सोलापूर जिल्हा अध्यक्ष मधुकर भोसले यांच्याकडनं, चर्मकार संघटनेचे अध्यक्ष यांच्याकडून निकाली कुस्तीला किती 500 रुपयाचं बक्षीस. कौस्तुभ घवाने साहेब आपण या आखाड्यात एक मिनिट थांबा, गावचं एक एक होऊ द्या, प्रत्येकाचं कौतुक. प्रसाद पोकळेला किरण भोवते यांच्याकडनं 200 आणि ओंकार पैलवान विजय झालेला आहे. आणि मोठे साहेबांनी खिशात हात घातला, बोले तैसा चाले त्याची पावले वृंदावने.
विष्णू पटका सुतार माजी सरपंच यांच्यातर्फे भाकरे पैलवानला 100 रुपये बक्षीस आलेला आहे.
ओंकार भाकरे पैलवानला ऋषिकेशजी खरे युवा उद्योजक समाधानजी बर्डे यांच्याकडे 500 रुपयाचं बक्षीस जमा.
संदीप रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आणि मोठे साहेब यांच्याकडे परत एकदा माझ्या आवाजाचं कौतुक करून 100 रुपयाचं बक्षीस आणि कुस्ती लागते.
संदीप 1001 रुपयाचं बक्षीस भाकरे पैलवानला आलेलं आहे.
औदुंबरजी ठाकरे वस्ता यांच्याकडून भाकरे पैलवानला 50 रुपयाचं बक्षीस. पाचकवडे सर यांच्याकडनं 100 रुपयाचं बक्षीस. एक मिनिट थांबा.